Vasai Virar महानगर पत्रकार संघातर्फे आज पत्रकार दिन समारंभाला उपस्थित आपल्या पालघर जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार श्री हेमंत सवरासाहेब, नालासोपारा विधानसभेचे सगळ्यांचे लाडके आमदार श्री राजन आप्पा नाईक साहेब, पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिलराज रोकडे साहेब, या संस्थेच्या अध्यक्षा आशा डिसोजा मॅडम आणि ज्यांचा आज सत्कार आपण सगळेजण करणार आहोत असे ज्येष्ठ पत्रकार रेमंड मछाडो सर, नालासोपाऱ्याचे माजी आमदार श्री क्षितिजजी ठाकूर आणि सन्माननीय व्यासपीठ, इथे उपस्थित सर्व पत्रकार बंधू, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी वर्ग, सर्वांना प्रथमतः पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि 1926 साली स्वर्गीय पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचे वृत्तपत्र दर्पण हे पहिल्यांदा प्रकाशित झालं आणि त्यांच्या या स्मृती प्रित्यर्थ हा पत्रकार दिन साजरा केला जातो. सत्यनिष्ठ पत्रकारितेला प्रोत्साहन देण्यासाठी, पत्रकारांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी हा पत्रकार दिन साजरा केला जातो. स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकरांसारख्या पत्रकारांनी दर्पण वृत्तपत्र सुरू केलं. ही वृत्तपत्र सुरू करण्याची कारणं ही होती की त्यावेळेला ब्रिटिशांच्या मार्फत जो अन्याय होत होता, अत्याचार होत होता आपल्या स्वकीयांवरती, त्याला वाचा फोडण्यासाठी काहीतरी माध्यम असावं, समाजाला जागृत करण्यासाठी काहीतरी माध्यम असावं आणि त्यासाठी या वृत्तपत्रामधनं समाजाची जागृती करण्यात आली. ब्रिटिशांनी जो गुलामगिरी ब्रिटिश आपल्यावर करत होते त्या गुलामगिरीला वाचा फोडण्यासाठी या वृत्तपत्राने खूप मोठं योगदान दिलं. आणि स्वातंत्र्यानंतर सुद्धा असे अनेक पत्रकार आपल्या देशामध्ये होऊन गेले की ज्यांनी त्या त्या काळामध्ये परिस्थितीमध्ये समाजाला जागृत करण्याचं काम केलं. आजही पत्रकारितेचं स्वरूप जरी बदललेलं असलं, खूप आधुनिकता आलेली आहे, तंत्रज्ञान बदललेलं आहे, प्रिंट मीडियावरून आता आपण चॅनेल्सवर, यूट्यूबवर किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियावरती जरी आलेलो असलो तरी प्रिंट मीडियाचं महत्त्व कमी झालेलं नाही आहे. मी आजही बघते की आपल्या घराघरांमध्ये वृत्तपत्र येत असतात आणि त्या वृत्तपत्रांनी समाजाची जी जनजागृती होत असते त्याचं महत्त्व खूप मोठं आहे. पुढारी असेल, महाराष्ट्र टाइम, लोकसत्ता, लोकमत यासारख्या वृत्तपत्रांनी आपल्या समाजाला खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आणि रोकडे सरांसारखे ज्येष्ठ पत्रकार ज्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य हे समाजाला जागृत करण्यासाठी आणि समाजातले प्रश्न लोकांसमोर आणण्यासाठी त्यांनी पूर्ण आयुष्य त्यांचं खर्ची केलं, अशा पत्रकारांचा सन्मानाचा हा दिवस आहे. हे व्यासपीठ कशासाठी वापरायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण आमची संस्कृती हे सांगते की ज्या गोष्टीसाठी आपल्याला आमंत्रित केलेलं आहे त्याच गोष्टीसाठी आपण जर ते व्यासपीठ वापरलं तर त्या गोष्टीचा जास्त सन्मान होतो. आणि त्यामुळे आज या व्यासपीठावरनं मी विशेषतः सर्व महाराष्ट्रातल्या, मुंबईतल्या आणि वसईतल्या सर्व पत्रकारांचे आभार मानू इच्छिते, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करू इच्छिते की त्यांनी जे योगदान समाजासाठी दिलेलं आहे ते खूप अतुलनीय आहे. पत्रकारितेचा आपण म्हणतो की लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे पत्रकार असतात. तर पत्रकारांकडे एक सगळ्यात मोठा गुण असणं आवश्यक असतं आणि पत्रकारितेमध्ये सुद्धा तो म्हणजे निपक्षपातीपणा. जो पत्रकार निपक्षपातीपणे पत्रकारिता करतो, कोणाचाही पक्ष न घेता, इथे तरुण काही बसलेले आहेत आणि मला माहिती आहे की आजकाल इंग्लिश मीडियममधनं सगळ्यांची शिक्षणं होत असतात, त्यामुळे निपक्षपातीपणा म्हणजे काय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल कदाचित. निपक्षपातीपणा म्हणजे कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही दोन बाजूंचा पक्ष न घेणे. पत्रकारांनी नेहमी न्यूट्रल राहिलं पाहिजे, सगळी परिस्थिती समाजासमोर आणली पाहिजे, मग समाज, लोक ते ठरवतील की काय चांगलं आणि काय वाईट. जी खरी परिस्थिती आहे ती लोकांसमोर येणं महत्त्वाचं असतं आणि हे पत्रकार करत असतात. वसईतल्या पत्रकारांकडनं माझ्या खूप अपेक्षा आहेत की आपली परिस्थिती वसईतली ही खूप वेगळी आहे आणि ह्या वेगळ्या परिस्थितीमध्ये पत्रकारांचा जो रोल असतो तो खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे हा जो निपक्षपातीपणाचा मी जो गुण आज उल्लेख केला तो आपल्या वसईच्या पत्रकारांमध्ये आहेच, पण तो आणखीन वाढीला येऊन त्या निपक्षपातीपणे पत्रकारिता करून समाजापुढे सत्य आणणं आणि सत्य आणून समाजाला जागृत करण्याची गरज आज वसईतल्या पूर्ण समाजाला आहे. वसईत खूप प्रश्न आहेत आणि हे सगळे प्रश्न पत्रकार नेहमी त्यांच्या पत्रकारितेतून पुढे आणत असतात. मला एक गोष्टीचा उल्लेख करावासा वाटतो की गेल्या जानेवारी महिन्यामध्ये महाराष्ट्र सरकारने एक चांगला GR आणला, एक चांगला कायदा आणला. पूर्ण देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्र राज्य हे एकमेव असं राज्य आहे की ज्यांनी हा कायदा आणला आणि तो कायदा म्हणजे आई सन्मानाचा कायदा. प्रत्येक बाळाच्या नावापुढे वडिलांच्या नावासोबत आईचं नाव लावण्यात यावं. हा 1 मे नंतर जी बाळं जन्माला येतील त्या बाळांच्या नावापुढे आईचं नाव लावलं जाईल, असा कायदा करणारं महाराष्ट्र राज्य हे एकमेव आणि पहिलं राज्य आहे. आणि अनेक वर्ष या मागणीसाठी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे वेगवेगळे कार्यकर्ते आंदोलनं करत होते, आवाज उठवत होते. विधानसभेमध्ये विधान परिषदेचे, विधानसभेचे आमदार आवाज उठवत होते आणि त्यामध्ये आम्ही सुद्धा होतो, आमचा सुद्धा खारीचा वाटा होता. ह्याबाबत मला खूप अभिमान आहे आणि मला वसईच्या पत्रकारांचं कौतुक करायचे आणि त्यांचे आभार मानायचे आहेत की जेव्हा जेव्हा ह्या गोष्टी संदर्भात आंदोलनं करण्यात आली, मला आठवतं की आपण गेल्याच 3 जानेवारीला सगळ्या तहसीलदारांना त्यांच्या नावाची पाटी आईच्या नावासहित देण्याचं आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाला वसईतल्या पत्रकारांनी खूप प्रसिद्धी दिली होती. प्रत्येक पेपरमध्ये ही बातमी आली होती आणि त्यानंतर हे धोरण जाहीर करण्यात आलं होतं. तर कोणतंही धोरण जेव्हा शासन जाहीर करत असतं, कोणतीही पॉलिसी जेव्हा जाहीर करत असतं, ते करण्यामध्ये पत्रकारांचा सुद्धा खूप मोठा हिस्सा असतो. आणि म्हणून मी परत एकदा सगळ्या पत्रकारांचे आभार मानते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हे वर्ष संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष म्हणून साजरं केलं जातं. आपल्या संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत आहे. मूलभूत अधिकार दिलेले आहेत, स्वातंत्र्याचा अधिकार, समानतेचा अधिकार, अनुच्छेद 19 मध्ये स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे आणि त्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि पत्रकारिता ह्याचा खूप जवळून संबंध येतो, पण ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपण कसं वापरायचं ह्याला सुद्धा काही मर्यादा असतात. नेहमी आपण म्हणतो की जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत आपल्याला ते समोरच्याच्या उंबरठ्यावर जाऊन थांबतात. मी कोणाच्याही घरात जाऊन घुसून हे सांगू शकत नाही की मला स्वातंत्र्याचा अधिकार आहे मग मी तुझ्या घरावर अतिक्रमण करणार. त्यामुळे स्वातंत्र्याचा जरी अधिकार असेल तरी तो समोरच्याच्या उंबरठ्यावर जाऊन थांबतो. म्हणून पत्रकारांनी सुद्धा आपली पत्रकारिता करत असताना आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विचार हा खूप जपून करावा आणि मला खात्री आहे की हे सगळं करत असताना आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे अखंड राहील, निरंतर राहील आणि पत्रकारितेला मला असं वाटतं आणखीन बळ देण्याची आता गरज आहे. प्रिंट मीडियाला आणखीन सशक्त होण्याची गरज आहे आणि आमच्याकडनं, लोकप्रतिनिधींकडनं जे सहाय्य पत्रकारांना आवश्यक असेल ते निश्चित आपण देण्याचा प्रयत्न करू. या हिवाळी अधिवेशन हे आमच्यासाठी पहिलं अधिवेशन होतं, राजन आप्पांसाठी सुद्धा आणि माझ्यासाठी सुद्धा. आणि या अधिवेशनामध्ये जितके जास्तीत जास्त प्रश्न वसईतले, नालासोपारा, विरारमधले मांडता येतील ते मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला. मला 4 वेळा बोलण्याची संधी मिळाली. राजन आप्पांनी 2 वेळा विधानसभेमध्ये प्रश्न मांडले आणि जे प्रश्न आपले गरज आहे, जे शासनाचं लक्ष वेधून घेण्याची गरज आहे असे प्रश्न आम्ही मांडले. असे प्रश्न उपस्थित करण्याकरता आम्हाला तुमच्या पत्रकारांची खूप मदत लागणार आहे. त्यामुळे तुमचे सजेशन्स असतील, तुमचे जे महत्त्वाच्या बातम्या असतील किंवा महत्त्वाच्या घटना असतील, ज्यासाठी शासनाचं लक्ष वेधणं आवश्यक आहे, अशा पद्धतीच्या घटना, अशा पद्धतीचे प्रश्न आमच्यासमोर आणत जा, आमचं प्रबोधन करत जा, जेणेकरून आपल्या वसईकरांचा आवाज शासनापर्यंत आम्हाला पोहोचवता येईल. आणि ह्या सर्वाकरता तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पत्रकारिता अशीच स्वतंत्र पत्रकारिता, अभिव्यक्त स्वातंत्र्याची पत्रकारिता अशीच निरंतर राहो, पत्रकारांना निरंतर बळ मिळत राहो आणि वसईतले पत्रकार आणि समाज यांच्यामध्ये एक समाज जागृतीची एक चळवळ उभी राहो, अशीच मी सगळ्यांना शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.